का वगैरे खाली आले, ऊन उतरलेला आहे आणि आपण इकडं चूल केलेली आहे. तर ह्या चुलीवरच इथं स्वयंपाक करतो ना आपण, तर सारवल्यावर खूप छान वाटतं खरंच, म्हणजे हिरवगार दिसतंय सारवल्यामुळं. आणि इथं दोन चुलीवर आपण स्वयंपाक करतो. हे खराब झालेला एक फ्रीज होता पाठीमागं ठेवलेला आहे कपाट, तर आता बेडशीट थोडंसं धुराने खराब झाले, दुसरं टाकते मी. आणि अक्का बघा काहीतरी करते आणि मृदुला आजी काही कपडे घेऊन जाते इकडं.
कपडे घेऊन जाते.
काय झालं अक्का?
बघूला घेऊन जा म्हणलं तर नाही ऐकू आले म्हणत करते ती.
बरं राहू दे, मी घेऊन जाते, चिरडू नको, राहू दे, चिरडू नको.
राहू दे, मी नेते.
आमची अक्का काही ना काहीतरी करते बरं, खूप कष्ट केलेलं आहे तिनं, काम केलेलं आहे. तर आता काय झालं रडायला, काय झालं बघा आता कसं काय करायचं. काय झालं, काय काय झालंय, काय झालं काय तुला? मी सहज बोलले हो तुझ्याशी, काय झालंय?
मी म्हणलं तरी देत नाही ऐकत.
बघून अक्का मी नेते बघून, मी नेते बघून. लहान लेकरासारखं अक्का हे सगळं बघून नेलं ना मृदुला आजीने म्हणून तू रडायला लागली. काय अक्का एवढं हुंदका फोडून कसं?
ऐकतच नाही तर काम ते आणि ते तसेच करते, त्या माणसाला डोळ्यात घातले म्हणे.
अगं अक्का नाही ग बाई, जाऊ दे ग माझी बाय, तसं नाही रडावं. आता बघू ना कोणीतरी उचललं असेल का नाही सांग बरं तू. आणि तुला तरी कोण म्हणणार आहे का तू का नाही उचललं म्हणून?
नाही तर मी तर कोण नाही करणार.
अगं मी उचलते बघ, थांब सरक सरक.
नका नका राहू दे, नाही
पण मला एक विचारायचं आहे, बघू ना मी उचललं, बघून उचलण्यासाठी कोणी रडतं का?
करते त्या तसे ऐकतच नाही त्या काम झाडापणा करते त्या दुसऱ्याला म्हणते हे अशी बोलते ते तशी बोलते. एखादा शब्द बोलला तर काय त्यांच्या पोटात रुजतंय होय.
नाही काका, असतोय सगळ्याचे स्वभाव सारखे असतात का बघ सांग बरं. जगात आहे ना खूप वेगवेगळ्या स्वभावाची माणसं आहेत.
दे नेते वरती.
अगं मी नेते गं ही बघून, ह्या बघण्याचा विचार सोड तू डोक्यातला. पण तुला रडायला काय झालं सांग मला, लगेच एवढं हुंदका फोडून तू रडायला लागली.
ऐकतच नाही ते ते दोघी जणी काम.
अगं नाही ऐकू दे बाय माझी. आता बा माझीच वरती काय चाललंय काय माहितीये, काय झालंय माझ्या घराला आणि माझ्या आश्रमाला माहिती नाही. लई येड्यासारखे करायला लागलेत सगळे.
माणसाला तुडवीत चालत त्या कथा कथा हे दुपारात दिसत नाही ते.
नाही म्हणून म्हणून तसं म्हणून सगळे आपण सगळे सारख्याच, सगळेच हुशार असतात का सांग?
अहो सारखीच असते ते, पण निवड करणारे असते ते, एका दहात नाही एखादा तरी निवड करणार असते.
असतंय, मग आपण समजून घ्यायचं.
मग काय तर द्या नाही ते वर आता
हा नको राहू द्या, बघून मागाई बघून बघा, मीच घेऊन जाते बघा. हसली बघा तेव्हा, हसली बघा. हे असं आहे, घंट्यात रडायचं, घंट्यात हसायचं, घंट्यात चिडायचं. म्हणजे म्हणून म्हणते ना, ह्यांना समजून घेणं खूप अवघड आहे. आणि ह्याचा सार कळलेला आहे मला. माझ्या ह्या झाडाला किती छान फुलं लागलेत अक्का, बघ हा किती छान फुलं लागलेत.
मस्त लागले ते, मस्त लागले.
आता काय पाडवा वगैरे यायला आणि तुम्ही काय बाबा एका चढीत एकच नाटक करताय, रडायचे न हसायचे न.
हाड आहे हाड. ए बाबा आता सारी हाड हाड हाड.
हा त्याला हाकलून दिली बघा. आणि ही नाचायला लागली बघा.
पोरगं असलं की नक्की नाही.
हिला वाटतंय कोणी यावं नाही आणि काय करावं नाही इकडं.
मग काय, लांब जरी लिंबाकड जरी असले तरी भुकत आहे.
हा भुकत आहे.
हम्म.
तर गेला तुझा रडू? गेला का रडू? काय करावं लागल आता? नाही अक्का चला मोनाजी, ए मोनाजी, अक्का बघ का रडते, कारण हे बघून उचललं नाही म्हणून रडते.
गरम गरम मागते त्या भात टाका थोडा अजून मला भात टाका थोडा म्हणून न्यायला काय नेट पडतंय होय त्यांना. आम्हाला चला येत असतं तर आम्ही नसतं का धडा धडा नेलं.
पण आम्ही तुला तर कुठं काय म्हणतो, तू कर म्हणताव का कधी काम कर म्हणलाव का?
पण त्याने ऐकाय पाहिजे का नाही?
ए मोनाजी समजाव की बाई मैत्रिणीला. हा
तिचं रडायचं बंद होऊ दे.
कस करावं ग, काय करायचं सांग बरं आका.
डोळे पुस बरं.
हा चल बरोबरी चल, ह्या बघण्याचं टेन्शन घेऊ नको. हा चल, अजिबात त्या बघण्याकडे बघायचं पण नाही तुला. चल, तुला स्वतःला चलता येईना, काय गरज आहे का? वैशू तू कुठं चाललेस बाय?
ताक देते ना तुला.
साखर टाकलं का ताकामध्ये?
हो हो.
तर काल आम्हाला भाजीवाल्या दादांनी ना भरपूर असं कॅटलीभर दही आणलं होतं.
अक्काला काय झालं रडायला?
तर अगं अक्का काय म्हणते, काय झालं माहितीये का, बाहेर बघून होतं आणि अक्काच्या हातात बकेट होतं.
हं.
तर बघुण्याला ना पाडोळकर आजीला हाक मारली अक्कानं की बघून घेऊन जा. तर पाडोळ
तशी चालते मोहर बघून नाही ऐकू आले म्हणजे माणसाला तुडवीत चालते त्या दहा दुपारात खाता खाता माणसाला तुडवीत चालते ते डोळ्यात फुटल्यावानी.
<laughs> बरं
अक्का बाई मग रडायचं कशाला एवढं त्याला? लईच बाई हळवी नाजूक आहे.
<laughs> झालं. आता डोळे हे बघ, वरी जायचं, स्वच्छ तोंड धुवायचं, बोट घालून चूळ भरायचं, वैशाली ताक घेऊन येते. अजिबात वरी जाऊन भांडण करायचं नाही अक्का, वरी जाऊन काही बोलायचं नाही, काय बोलायचं नाही,
नको रडू, नको रडू, ताक पे आता.
आता शांत राहा.
शांत राहा आता. वरी जाऊन भांडणं नाही करायची. तुम्ही चांगली लेकरं आहे ना सगळी? इकडे बघ, चांगली लेकरं आहे ना तुम्ही सगळे? मग चला चला चला.
चला वा, चला मावशी,
तर गवार मोनाजी गवार तोडतीये आणि भाजीपाल्याचं काम तिचं निवडा निवडीचं चालू असते.
मोना आंटी चला.
आणि वैशुताई चालले वरती ताक घेऊन. वैशू घट्ट बनवू नको, जरा घट्ट दिसतंय ताक बघू.
हम्म. हो.
नाही घट्ट नाही बनवायचं, बघ किती घट्ट आहे. अरे हे बघा सांडून दाखवले वैशालीने.
नाही चुकून तुम्हाला दाखवायला गेलं ते हिनकाळलं आणखी.
नाही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाक. कधीही ताक आहे ना पातळ प्यायचं असतं, एवढं घट्ट कधीच ताक नाही प्यायचं.
नाही पण मी अजिबात आंबट नाही, मी पिऊन पाहिलं.
हा आंबट नाही आहे, मला पण वास लगेच आला असता.
नाही साखर, हा साखर टाकली, थोडंसं मीठ पण टाकलं मी.
हा जा थोडंसं पाणी टाक, मध्ये पाणी टाक वैशू.
नाही हो घेऊन जाते ना.
हा माठात पाणी आहे ना तर माठातलं पाणी टाक, पण असंच देऊ नको.
हा हो हो हो.
हा कधीही घट्ट ताक लय द्यायचं नाही. मोनाजी जा की ताक प्यायला. हं? अगं कोण नाही नेणार तुमचं, सगळं इकडंच राहणार आहे. कलिंगड वगैरे इथंच आहेत बघा, हे यांचे खाण्याच्या वस्तू आहेत इकडं, कोण नाही नेणार, सगळं इथंच राहणार आहे. हा वत्सला आजी आपल्या काही घरातून बाहेर निघत नाही. वत्सला आजीला सांगायला लागल्यात, वत्सला आजी चला, वत्सला आजी चला.
हा चला चला लगेच चालले.
प्यायचं नाही का तुम्हाला ताक?
प्यायचं ना मॅडम, मला तर लय हा?
का चहा प्यायचा आहे? चहा प्यायचा आहे
नाही मला ताक प्यायचे.
मग जावरती ताक प्यायला.
आणि हे बघा, ह्यांचं खायचं संपलंय. इकडं रोहित आणायला आता वाघोलीवरून जाऊन.
हा ना हो, लय वैताग दिलाय त्यांनी.
हे इकडे एक बसले आणि हे इकडं जांभळ्या देऊन दाखवते मला. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे, वैशू काहीतरी करते. आणि आता वाजलेले आहेत पाच साडेपाच. काय म्हणते तब्येत?
हा, बरी आहे. आणि आज लग्न आहे मग माझं.
सकाळी काय केलं तू? जुलाब झाल्या?
हो.
लय झाल्या का जुलाब?
आता नाही, एकच झालं पाच संध्याकाळी नाही जेवण कळ करते पोटात.
पोटात कळ माराले.
हा.
बर, गोळी देते हा संध्याकाळी.
हो.
बर,
आणि जेवायला बी नको मला.
जेवायला नको तुला आज?
नको.
नुसतं ताक प्यायचं का मग?
हा, बस तेवढं.
सगळेजण ताक पितायत, फक्त आपल्या कुंभार मॅडम आहे ना ताक पित नाहीत. का हो कुंभार मॅडम पित नाही ताक?
आवडतच नाही.
आवडत नाही?
नाही, बाकीच्यांना आवडतं ना, त्यांना खुशीने पिऊन देतात. मी नाही म्हणत नाही त्यांना.
हा,
व्यवस्थित पेत.
पण तुला आवडत नाही दुधाचे कुठलेच पदार्थ कुंभार मॅडमला आवडत नाही.
मला आवडत.
तर छान आहे का ताक?
छान आहे, छान आहे.
आपल्याला भाजी घेऊन येतात ना दादा, त्यांनी काल काटलीभर दही आणलं होतं, आणलं होतं का नाही?
हा.
आणि त्यांनी.
तर त्याच दह्याचं आता ताक बनवून दिलेलं आहे तुम्हाला. आता उद्या खावा कलिंगड काय किंवा टरबूज.
बर.
खरबूज पण आणलेत त्यांनी. खरबूज कुणी कुणी खाल्लंय?
मी खाल्ले.
खाल्लंय ना?
हो.
खरबूज गोल असतं, गोल छोट छोट पोत्यात बघितलं ना मोना आजीनी, हाय का नाही?
हो, गोड असतं बाग.
उद्याच्याला खरबूज खावा.
ते चांगलं राहते.
आणि आजोबांना आम्ही खाली का बसवले, कारण आजोबा जरा बरे आहेत नाही का हे फॅनच्या हवेला, आणि म्हणून खाली बसलेत.